नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणीचा प्रित गायकवाड झळकला टी सिरीज मराठीच्या अल्बममध्ये. परभणी शहरातील भिमनगर परिसरातील युवा कलाकार प्रित गायकवाड हा प्रख्यात अशा टी सिरीज कंपनीच्या वतीने काढण्यात आलेल्या तुझा दिवाना या मराठी अल्बममधील एका गाण्यामध्ये अभिनेत्याच्या रोलमध्ये झळकला आहे. शहरातील भिमनगर परिसरातील प्रित गायकवाड या तरुणाला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. त्याने स्थानिक पातळीवर अनेक नाटकामध्ये आपला अभिनय सादर केला. मागील चार ते पाच वर्षापासून तो आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये संधी मिळावी यासाठी प्रयत्न करत आहे. दोन वर्षापूर्वी भीमनगर येथे दोन हजार तेवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सादर करण्यात आलेल्या एका नाटकामध्ये गौतम बुद्धाचा रोल केला होता. त्याच्या त्या अभिनयाचे चांगलेच कौतुक परिसरामध्ये करण्यात आले. दरम्यान काही महिन्यापूर्वी प्रीतला टी सिरीजने अभिनयाची संधी दिली असून हे गाणे नुकतंच प्रदर्शित झाले आहे. या गाण्याचे गायक चित्रपटसृष्टीतील अभय जोधपूरकर आणि सायली कांबळे हे आहेत. परभणीसारख्या छोट्या शहरातून टी सिरीजसारख्या नावाजलेल्या कंपनीने संधी दिल्यामुळे त्याला अभिनयाचे दारे खुली झाली असून त्याचे सर्वत्र मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.